नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज सुंदर असं भजन आपण ऐकणार आहोत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर वात्सल्य या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. माझं माझं नको करू जन्मभरी रे, माझं माझं नको करू जन्मभरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे, माझं माझं नको करू जन्मभरी रे, माझं माझं नको करू जन्मभरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे. दोन दिसाची दुनिया सारी, मोहाच्या नको जाऊ आहारी, मोहाच्या नको जाऊ आहारी. दोन दिसाची दुनिया सारी, दोन दिसाची दुनिया सारी, मोहाच्या नको जाऊ आहारी, मोहाच्या नको जाऊ आहारी. मानवा मानवा नको वागू पशुपरी रे, मानवा नको वागू पशुपरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे, माझं माझं नको करू जन्मभरी रे, माझं माझं नको करू जन्मभरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे. अहंकाराच्या लाटाया येती, मानपानाच्या पाण्यावरती, मानपानाच्या पाण्यावरती. अहंकाराच्या लाटाया येती, अहंकाराच्या लाटाया येती, मानपानाच्या पाण्यावरती, मानपानाच्या पाण्यावरती. नश्वर तुझी आस या संसारी रे, नश्वर तुझी आस या संसारी रे. अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे. माझं माझं नको करू जन्मभरी रे, माझं माझं नको करू जन्मभरी रे. अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे. सद्गुरु माझा दावी देवाला, दासी वैशाली विनवी तुला, दासी वैशाली विनवी तुला. सद्गुरु माझा दावी देवाला, सद्गुरु माझा दावी देवाला, दासी वैशाली विनवी तुला, दासी वैशाली विनवी तुला. जीवन तुझे शीत चांदण्या परी रे, जीवन तुझे शीत चांदण्या परी रे. अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे. माझं माझं नको करू जन्मभरी रे, माझं माझं नको करू जन्मभरी रे. अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे, जागा हो आता तरी रे, जागा हो आता तरी रे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका.